नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे औषधी वनस्पतीचे आयुर्वेदिक उपयोग. आज आपण या सदरामध्ये अतिशय महत्त्वाची वनस्पती बघणार आहोत, ती म्हणजे कडुनिंब, जी आपल्या परिचित आहे, आपल्या आजूबाजूला असते आणि जिचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर आयुर्वेदिक उपयोग केले जातात. अशा हे कडुनिंब जर तुम्ही बघितला तर स्त्रियांनी प्रसूतीनंतर प्रथम 3 दिवस जेवणाच्या आधी निंबाच्या पाल्याचा रस घ्यावा. ज्या स्त्रिया रस मनापासून घेतात त्यांना भरपूर दूध येऊन त्या निरोगी होतात, त्यांना पुढे बाळंत रोगासारखे प्राणघातक रोग उत्पन्न होण्याची भीती नसते. आता व्यालेल्या गाईलासुद्धा हा पाला खाऊ घातला तर त्यांनासुद्धा जास्त दूध येऊन त्या निरोगी आणि सशक्त होतात. ज्यांच्या घराजवळ कडुनिंबाचे झाड आहेत त्यांचे आरोग्य चांगले राहते, हवा शुद्ध होते, एक प्रकारचा आनंद नांदतो. निंबाचा वृक्ष जर फार जुनाट झाला म्हणजे त्याच्या खोडात शुद्ध चंदनाप्रमाणे सुवास येतो. कडुनिंबाचा कोवळा पाला वातकर, रक्त, पित्त, नेत्ररोग यांचा नाश करतो. जुने पल्लव व्रणनाशक आहेत. पिकलेले जर फळ बघितलं कडुनिंबाचं तर कफरोग, नेत्ररोग, रक्त, पित्त यांचा नाश करते. त्यानंतर कडुनिंबाच्या बियांचं तेल बघितलं तर किंचित उष्ण आणि कडू, तसेच कृमी, कफ, कुष्ठ, व्रण, वात, पित्त, अर्शज्वर, रक्तदोष यासाठी उपयुक्त आहे. आता व्रणावर सुद्धा कडुनिंबाचा पाला अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त आहे. नाडी व्रणादी भयंकर जे व्रण असतात ते दररोजचा निंबाचा पाला पाण्यात चांगला उकळून त्या पाण्याने धुवून काढावेत, म्हणजे त्याचे शोधन होऊन ते भरून येतात, म्हणजे आपण त्याला म्हणतो जखम भरून येते. आता जर व्रण फुटलेले असेल तर कडुनिंबाचा पाला वाटून मधात कालून लावल्यास त्याचा चांगला उपयोग होतो. त्यानंतर खरूज हा सुद्धा असा आजार आहे का त्यासाठी सुद्धा निंबाचा पाला अतिशय उपयुक्त आहे. पाला जाळून गोडे तेलात किंवा करंजल तेलामध्ये खलून लावावा किंवा जुनाट लिंबाचा वाळलेला फाटा आणून तो पाण्यात उगाळून लावा. तसेच कडुनिंबाच्या बिया वाटून लावल्याने सुद्धा ही खरूज बरी होते. त्यानंतर सापाचं विष म्हणजे सर्पाच्या विषावर सुद्धा कडुनिंबाचा पाला अतिशय महत्त्वाचा औषध आहे. सर्प चावल्याची परीक्षासुद्धा याच्यापासून घेता येते. म्हणजे विष लागलेल्या मनुष्यास कडुनिंबाचा पाला किंवा मीठ किंवा मिरची खायला दिल्यास त्याला जर कडू, खारट किंवा तिखट असं समजलं नाही किंवा त्याला सांगता आलं नाही तर दंश झाला आहे असे समजावे. मग त्यास विष उतरेपर्यंत निंबाचा पाला खावायस द्यावा किंवा पाल्याचा अगर सालीचा रस द्यावा, म्हणजे विष उतरते. त्यानंतर पित्त पडण्यासाठी सुद्धा कडुनिंबाचा पाला हा अतिशय उपयुक्त आहे. कडुनिंबाच्या पाल्याचा रस पाणी घालून तो प्यावास द्यावा, म्हणजे उलटी होऊन पित्त पडून जाते. त्यानंतर गरमीवर कडुनिंबाच्या पाल्याचा रस खडी साखर टाकून सकाळ सायंकाळ याप्रमाणे 8 दिवस जर घेतल्यास कसलीही गरमी राहत नाही, म्हणजे बरी होते. आता महारोगासारखा जो आजार आहे त्याच्यावर सुद्धा हा निंबाचा, कडुनिंबाचा पाला अतिशय मोठं वरदान आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये हा पाला कडून त्याचे स्नान करावे आणि याचा अंगरस किंवा हा पाला गाईच्या रक्तपित्त व दुर्धर कुष्ठरोग निश्चय करून नाश होतो. रोग्याने रोज रात्री कडुनिंबाच्या छायेत झोपण्याचा किंवा निजण्याचा आपण म्हणतो क्रम ठेवावा. दाहयुक्त सुजेवर म्हणजे जर सूज आलेली असेल तर पानं वाटून लावावी म्हणजे दाह कमी होतो, रक्तदोषाचा सुद्धा नाश होतो. त्यानंतर पित्तज्वरात सुद्धा निंबाचा जो पाला आहे तो अतिशय उपयुक्त आहे. अतिशय दाह होत असेल तर या पाल्याचा रस फेनयुक्त करून अंगाला चोळावा म्हणजे दाह कमी होतो. त्यानंतर उष्ण ज्वरामध्ये सुद्धा कडुनिंबाच्या काड्या, कुटकी किंवा किराईत याचा काढा मध घालून घ्यावा. विषम ज्वरावर धूप हा सुद्धा महत्त्वाचा उपाय आहे. कडुनिंबाचा पाला, वेखंड, कोष्ट, हरितकी, शिरस, तूप आणि गुग्गळ यांचा धूप विषम ज्वरावर म्हणजे नाशक आहे. मूळव्याध, कृमी आणि प्रमेह याच्यासाठी निंबाची कोवळी पाने खावी म्हणजे परमा, मूळव्याध आणि कृमी यासारख्या रोगांचा बंदोबस्त केला जातो किंवा हे रोग बरे होतात. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल का आपल्या आजूबाजूला असलेला जो कडुनिंब आहे त्याचे कितीतरी आयुर्वेदिक उपाय आहेत आणि आज लोक आयुर्वेदिक उपाय करून घेतात कारण त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. कडुनिंब ही अतिशय औषधी आहेत आणि त्याचे सगळ्या जे म्हणजे असेल बिया असतील किंवा कडुनिंबाचं तेल असेल, पानं असतील, मुळं असतील, या सगळ्यांचा आयुर्वेदिक उपाय आहे आणि आयुर्वेदामध्ये त्याचं फार महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या आजूबाजूला कडुनिंबाचं झाड असेल तर कडुनिंबाच्या पाल्याचा म्हणजे अनेक व्याधींवरती त्याचा उपयोग होतो. कडुनिंबाची पानं खाल्ल्याने रक्तशुद्धी होते. अनेक मोठमोठ्या आजारावर सुद्धा कडुनिंब हा रामबाण उपाय आहे. तर मंडळी, हा कडुनिंबाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.